Nagpur जिल्ह्यातील गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी शेतमजूर कृती समितीतर्फे सामाजिक कार्यकर्ते आकाश भोयर यांच्या नेतृत्वात आज गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा मोर्चा आंबोरा ब्रिजवर येथे धडकला. आपल्या विविध मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्तांनी सरकारला वेळोवेळी निवेदन दिले. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ते निवेदन स्वीकारून यावर तोडगा लवकरच काढण्याचे आश्वासन दिले. परंतु लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या असूनही प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला नाही. सरकारच्या नाकर्तेपणाला कंटाळून आज शेकडो प्रकल्पग्रस्तांनी रास्ता रोको केला. यामुळे सुमारे 3 तास आंबोरा पुलियावर वाहतूक खोळंबली होती. वेळीच VIDCचे अधिकारी येऊन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सचिवांसोबत बोलून गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांची उद्या तात्काळ बैठक घेण्याचे निर्देश दिले. या प्रसंगी प्रकल्पग्रस्त कृष्णाजी घोडेस्वार, रामजी बांते, फारुख अली सय्यद, निखिल धानोरकर, नितीन देशमुख, उमाजी शिवरकर, सौरभ आंबोने, जगदीश बांते व शेकडो प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
घराचा टॅक्स देता साहेब. आज आम्ही आपल्याच घरी किरायाने राहत आहोत, परंतु आमच्या अजूनही 18 नागरी सुविधा पूर्ण झालेल्या नाहीये.
उद्याच्या बैठकीत तोडगा निघाला नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू व लोकसभा निवडणुकांवर 55 प्रकल्पग्रस्त गावांचा बहिष्कार टाकू व आमदार खासदारांना गावात पाय ठेवू देणार नाही असे ठाम मत आकाश भोयर यांनी जाहीर केले.
आज मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट गोसेखुर्दच्या नावावर घेतल्या जातात. नाही नाही साहेब, आम्ही उठणार नाही, आम्ही उठणार नाही.
Maharashtra लाईव्ह न्यूज विदर्भ प्रतिनिधी राधव शेंडे, Nagpur.
नाही नाही, गुन्हा दाखल करा, नाही काही करा, आम्ही तयार आहोत. गुन्हे दाखल करा, आम्हाला काही घेणं देणं नाही तुमच्यासोबत.
रस्ता अडवण्याचा अधिकार आहे का यांना?
आम्ही सगळे अधिकार आतापर्यंत वापरले, आम्ही उठणार नाही. तुम्ही गुन्हा दाखल करा नाही तर काही करा.
निवेदन नाही घ्यायचं का? तिकडे बसा ना, तिकडे बोलवतो ना आम्ही.
साहेब, आम्ही आपल्या माननीय उपमुख्यमंत्री महोदय.
योग्य मार्गाने चालू ना साहेब.
आम्ही दोन वेळा आंदोलन केले आम्ही दोन वेळा आंदोलन केले अधिवेशनाबद्दल प्रकल्पग्रस्त.
2 मिनिटं या तुम्ही समोर. साहेब, माझं एक मिनिट म्हणणं ऐकून घ्या तुम्ही. लोकांना गैरसोय करू नका.
आमची गैरसोय झाली, चालते का? ही लोक आमची आहेत ना, ते जे अडलेले लोक आहेत ते
पहिले एक तुम्ही आमचं ऐकून घेणार की कारवाई करणार? नाही असेल तर आम्हाला कारवाई करायची असेल आज तुम्ही आम्हाला फोन करा. कायदेशीर आंदोलन करा, आम्ही सपोर्ट.
हो साहेब, या ऐका, या राज्याच्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना ओळखता का आपण? ओळखता का त्यांना? त्यांना पत्र दिलं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.